सोलापुरात डॉल्बीच्या आवाजावरून वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळत आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे बहिरेपणा आल्याची तक्रार एका व्यक्तीनं सोलापुरातील सार्वजनिक मंडळाच्या विरोधात दिली आहे. तर बहिरेपणाचा बनाव असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाने केला. राजू यादगिरीकर यांच्या फिर्यादीवरून एका ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि 18 जानेवारीच्या संध्याकाळी सोलापुरातील देगावमध्ये या ग्रुपनं डॉल्बी लावून जल्लोष साजरा केला होता. डॉल्बीच्या आवाजानं त्रास होऊ लागल्यानं फिर्यादी राजू यादगिरीकर यानं तक्रार नोंदवली होती.
डॉक्टरांनी लिहून दिलंय त्याच्यावरती की डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे दोन्ही कानाच्या नसा कमकुवत झालेल्या आहेत. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का परवा दिवशी संध्याकाळी आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे मंडळावरती आणि डॉल्बी धारकांवरती, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये असं होऊ नये. कारण हा कर्ता पुरुष आहे आमच्या घरामधला. 2 महिन्यावर माझ्या मुलाचं लग्न आलेलं आहे. मग हा कर्ता पुरुष जर असा अपंग होऊन घरात बसला तर आम्ही दाद मागायची कोणाकडे?
जो व्यक्ती जो बहिरा झालाय म्हणून जो फिर्याद दाखल केला होता, त्या सकाळी त्या व्यक्तीचा व्हिडिओ सुद्धा मी पोलीस उपायुक्त कबाड साहेब यांना तिथं दिलेला आहे. तो व्यक्ती स्वतः किराणा दुकान बेकरीमध्ये जाऊन खरेदी करत आहे, पैसे देत आहे. बहिरेपणा झाला असता तर तो व्यक्ती आज ॲडमिट असला असता आणि त्याच्या कानाला पट्टी असली असती. असं कोणताही तिथं प्रकार घडला नसून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला या Maharashtra त डाग लावण्याचं काम काही लोकांच्या हातून होत आहे.